नवापूर पोलिसांनी सतत दोन कारवाईत अवैध दारू साठा केला जप्त. नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांच्या राहत्या घराजवळ मोकळ्या जागेतील उभी असलेली एक टोयोटो इनोव्हा कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबर प्लेट असलेली मोटारगाडी व एक महिंद्रा बोलेरो कंपनीची पांढऱ्या रंगाची मोटरगाडी क्रमांक एम एच सहा बी जी पन्नास सत्त्याण्णव यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सदर दोन्ही मोटरगाडीमध्ये सुमारे सात लाख शेहेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीची विदेशी दारू व बियर तसेच पंधरा लाख रुपये किमतीचे वर नमूद दोन्ही वाहने, पाच हजार रुपये किमतीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण बावीस लाख एकावन्न हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल हा गुन्ह्याचे तपासकामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आलेला आहे. सदर घटनेबाबत पो शी सातशे सत्त्याण्णव समाधान शिवाजी केंद्रे, नेमणूक नवापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेपन्न दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई त्र्याऐंशी शहाऐंशी एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल झालाय. सदरची कारवाई माननीय श्रवण दत्त एस पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय निलेश तांबे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दिनेश कुमार सुभाषचंद्र वसुले, अमोल जाधव, पोलीस शिपाई रमेश पावरा, गजानन रामटेके, दीपक पाटील, किशोर वळवी, समाधान केंद्रे यांची पथकाने केली आहे. प्रतिनिधी सागर मेटकर, नवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.